नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण लिंबू सरबताचं प्रीमिक्स आणि लिंबूचा रस जो आहे तो जास्त दिवस कसा कसा प्रिझर्व करायचा ते आज आपण पाहणार आहोत. अतिशय साधं सोपं आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी लिंबू घेतलेले आहेत. तर उन्हाळ्यामध्ये लिंबू खूप महाग होतात आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर त्यामुळे इथे लिंबू घेतलेला आहे मी. आता कट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे इथे मी लिंबू जे आहेत ते व्यवस्थित सगळे कट करून घेते. तर हे कट करून घेतल्यानंतर याचा रस जो आहे तो व्यवस्थित काढायचा आहे. तर मी ह्याच्यातला लिंबातला जो रस आहे तो व्यवस्थित असा सगळा काढून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकत असाल सगळा लिंबांचा जो रस होता तो मी इथे व्यवस्थित असा काढलेला आहे. तर आता हा लिंबाचा रस पूर्ण रस जो आहे तो व्यवस्थित कसा प्रिझर्व करायचा, तर हा जो लिंबाचा रस आहे हा काय करायचा, आपल्याकडे जो बर्फाचा ट्रे असतो किंवा कोणताही मोल्ड असेल त्या मोल्डमध्ये लिंबाचा जो रस आहे तो यामध्ये असा घालायचा आहे. तर इथे बघू शकत असाल मी इथे लिंबाचा रस जो आहे तो यामध्ये घालत आहे. तर या लिंबाच्या रसामध्ये काहीही घालायचं नाही आहे, फक्त लिंबाचा रस आहे. तर हा पूर्ण असा व्यवस्थित ट्रे जो आहे बर्फाचा तो असा मी भरून घेतलेला आहे. आणि आता हा फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचा, म्हणजे बर्फासारखा छान असा घट्ट तयार होतं, छान असे क्यूब तयार होतात. लिंबाच्या रसाचं क्यूब होते तोपर्यंत जो उरलेला रस आहे तर हा रस आता मोजून घ्यायचा आहे. तर जितका रस असेल तितकी त्याच्या तीन पट साखर घ्यायची आपल्याला. तर मी इथे या वाटीने मोजून घेत आहे. तर ही एक वाटी लिंबाचा रस उरलेला आहे. तर हा एका ताटामध्ये किंवा पसरट परातीमध्ये ओतून घ्यायचा. आता जेवढा लिंबाचा रस त्याच्या तीन पट साखर घ्यायची. तर इथे तीन वाट्या मी साखर घातलेली आहे. तर साखर तुम्ही एक वाटी एक्स्ट्रा देखील घालू शकता, म्हणजे तीनाच्या ऐवजी चार वाटी देखील घालू शकता, पण त्यापेक्षा जास्त घालायचं नाही. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त वेळ मिक्स करायचं नाही, नाहीतर मग साखर विरघळेल. तर साखर विरघळू द्यायची नाही आहे, फक्त त्या रसामध्ये साखर जी आहे ती भिजवायची आहे. आणि आता हे चार ते पाच दिवस असंच घरामध्ये सुकवायचं आहे. चार ते पाच तासानंतर मस्त असे हे क्यूब तयार झालेले आहेत फ्रीझरमध्ये. तर हा लिंबाचा रस आहे फक्त. तर अशा पद्धतीने जर लिंबाचा रस जो आहे तो जर प्रिझर्व केला तर आपल्याला जेवणात काही कोशिंबीर वगैरे बनवतो तर त्यावेळेला देखील अशा पद्धतीने जर क्यूब करून ठेवले तर ते आपल्याला सोपं जातं, किंवा अशा पद्धतीने जर ठेवलं तर सरबत देखील करायला अगदी सोपं जातं. तर इथे हे क्यूब मी आहेत ते एका बाऊलमध्ये काढून घेतलेत. तर हे असे सगळे क्यूब तयार करायचे आणि एका बरणीमध्ये बंद करून फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे जास्त काळ टिकतात. तर इथे बघा मस्त असा हा क्यूब तयार झालेला आहे.
तर हा क्यूब तयार झाला आहे. आता आपण लिंबू सरबताचा प्रीमिक्सचं बघूयात. तर दोन दिवसानंतर इथे बघू शकत असाल, हे अजून थोडंफार ओलं आहे, पूर्ण अशी मोकळी झालेली नाही आहे. तर रोज ना असं हलवत राहायचं, म्हणजे साखर जी आहे ती ताटाला चिकटत नाही. तर मी एका डिशमध्ये आता ही काढून घेतलेली आहे. तर अजून थोडी ओलसर आहे, तर अजून एक दोन दिवस मी इथे सुकवून घेणार आहे. तर मी तीन दिवस इथे हे सुकवून घेतलेलं आहे अजून, म्हणजे एकूण मी पाच दिवस इथे हे सुकवून घेतलेलं आहे. पाचव्या दिवशी तुम्ही पाहू शकत असाल मस्त असं छान कोरडं असं झालेलं आहे. तर आता हे मिक्सरला आता फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे. तर इथे झाकण लावून व्यवस्थित असं छान फिरवून घेणार आहे. तर इथे पाहू शकत असाल मस्त असं तयार झालेलं आहे, अगदी कोरडं आहे. तर मस्त अगदी छान मोकळं झालेलं आहे. यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे. तर मीठ तुम्ही जेव्हा आपण सरबत तयार करतो त्यावेळेला घालायचं. मी लिंबाचं सरबत तयार करताना हे प्रीमिक्स टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ घालते. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर हे जेव्हा आपण मिक्सरला फिरवत असतो त्यावेळेला चवीपुरतं मीठ घालायचं आणि फिरवून घ्यायचं. तर आता हे मस्त असं तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकत असाल किती मस्त मोकळं असं झालेलं आहे. तर हे प्रीमिक्स वर्षभर टिकतं, फक्त ह्याच्यामध्ये पाणी राहता कामा नये. जर पाणी राहिलं तर हे प्रीमिक्स खराब होऊ शकतं. हे प्रीमिक्स तुम्ही फ्रीजमध्ये किंवा बाहेर देखील ठेवू शकता. जेव्हा लिंबू सरबत पिण्याची इच्छा होईल तर एक ग्लासामध्ये एक चमचा प्रीमिक्स घालून वरून चवीपुरतं मीठ घालून मस्त सरबत प्या. इथे मी तुम्हाला प्रीमिक्सपासून छान असं सरबत तयार करून दाखवते. एक ग्लासभर पाणी घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक चमचा तयार केलेलं प्रीमिक्स घालायचं. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. यात तुम्हाला बर्फाचे खडे आवडत असतील तर बर्फाचे खडे घालू शकता. मस्त असं छान लिंबू सरबत पिण्यासाठी तयार झालेलं आहे. मग आवडला ना आजचा व्हिडिओ तुम्हाला? आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.